बेळगाव ते नेपाळ जाणाऱ्या प्रायव्हेट लक्झरी बसला औंढा नागनाथ जवळ लागली भीषण आग. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटक राज्यामधील बेळगाव ते नेपाळ पर्यटक घेऊन जाणारी खाजगी बस हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ जवळ जिंतूर पॉईंट जवळच असलेल्या प्रायव्हेट लक्झरी बसला शॉर्ट सर्किट झाल्यानं मोठ्या प्रमाणात आग लागली. यामध्ये बसचं मोठं नुकसान झालं असून त्या बसमधील एकूण पन्नास प्रवासी प्रवास करत होते. सदरील घटना दुपारी साडेतीन चारच्या दरम्यान घडली असून कर्नाटक राज्यातील बेळगाव येथून पन्नास प्रवासी घेऊन यात्रेला निघालेल्या नेपाळ देशात सदरील प्रवासी यात्रेनिमित्त प्रवास करत होते. एकूणच आज दुपारी हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील नॅशनल धाब्यासमोरील शॉर्ट सर्किटने बसला आग लागल्यानं बसचं मोठं नुकसान झालं असून सदरील बसची आग विझवण्यासाठी जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक व उपसभापती मदन कराळे यांनी औंढा नागनाथ नगर प्रशासनाला सदरील घटनेची माहिती दिल्यानंतर औंढा नागनाथ न नगरपंचायत येथील अग्निशमन दलाची गाडी तात्काळ घटनास्थळी आल्यानं सदरील आग विझवण्यासाठी मोठी मदत झाली आहे. सदरील बसमधील प्रवासी आग लागल्यामुळे काही काळ भयभीत झाले होते. सर्व प्रवाशांना दिलासा देण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जवळा बाजार येथील व्यापारी मदन कराळे यांनी सर्व प्रवाशांना धीर देत सर्वांची काळजी, शांतता राखण्यासाठी त्यांना आवाहन केलं. सुदैवानं बसमध्ये जीवितहानी झाली नाही. बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.